आमच्याकडं राष्ट्रवादीचा काही विकास नाही त्या पट्ट्यात.
थोडंसं नव्यांना बी संधी दिली पाहिजे ना आपण.
आता त्या sunetrapawar ज्या आहेत त्या आतापर्यंत इकडे कधी आम्ही त्यांना पाहिलेलं नाहीये, त्यामुळे मला तर असं वाटतं की सुप्रियाताई येतील.
आम्हाला दादाच आले पाहिजे, भाजपचा पक्ष झाला पाहिजे महाआघाडी.
नवीन चेहरे आहेत का नाही महाराष्ट्रात? शरद पवारांच्या घरातच उमेदवारी, अजित पवारांच्या घरात उमेदवारी, जे पाहिजे ते घरगुतीच पाहिजे का?
आपण चोऱ्या करायच्या, भ्रष्टाचार करायचा आणि त्यांच्या पक्षात गेलं सुद्धा.
देशात लोकसभेची रणधुमाळी सुरू झाली आहे. मात्र चर्चेचा विषय ठरला आहे तो म्हणजे baramatiloksabha मतदारसंघ. या मतदारसंघात थेट पवार विरुद्ध पवार अशी लढत होते, अर्थात नणंद विरुद्ध भाऊसाहेब. उपमुख्यमंत्री ajitpawar यांच्या पत्नी sunetrapawar यांना महायुतीकडून उमेदवारी देण्यात आली आहे, तर महाविकास आघाडीकडून शरद पवारांची कन्या अर्थात supriyasule यांना महाविकास आघाडीकडून ही उमेदवारी देण्यात आलेली आहे. आपण या आता लोकसभेच्या ज्या काही सहा मतदारसंघ येतात त्यातला एक मतदारसंघ अर्थात खडकवासला, जो शहराच्या जवळ आहे, उपनगराच्या भागामध्ये येतो, त्या भागामध्ये आहोत. आणि येथील नागरिकांना, येथील मतदारांना काय वाटतं, हे इलेक्शन कसं वाटतं, कसं बघतात, कोणाच्या पारड्यात मत टाकतात, येथील मतदार कोणाला कौल देतात, हे सर्व जाणून घेण्यासाठी आपण आता खडकवासलाच्या धरणाच्या नजीक आहोत. सर, काय सांगाल या सगळ्या निवडणुकीबद्दल? सगळं आता बदललेलं आहे, कसं बघता याच्याकडे?
सर्व बदललेलं तर आहे, त्याबद्दल वाद नाही, परंतु नागरिकांच्या समस्या सुटल्या हव्यात, यासाठी लोकप्रतिनिधींनी काम करावं.
नक्की काय समस्या, म्हणजे काय प्रॉब्लेम काय?
स्थानिक बरेच प्रश्न, बेरोजगारी आहे, महागाई आहे, असे बरेच प्रश्न आहेत.
बर. आता केंद्र सरकार म्हणते आपकी बार चारसो पार.
ते बरंच बरं का, मला राजकीय बोलायचं नाही. ते काय म्हटले होते मोदी साहेब, प्रत्येक वर्षी दोन कोटी रोजगार देऊ, प्रत्येक गुंड भ्रष्टाचाराला वाव देणार नाही, आणि भ्रष्टाचारी माणसाला प्रवेश देतात आणि स्वच्छ होतं. परत म्हणतात आमच्याकडे वॉशिंग मशीन आहे, वॉशिंग मशीन बंद झालं पाहिजे.
म्हणजे भाजप म्हणजे वॉशिंग मशीन म्हणायचं.
हा, वॉशिंग आणि स्वतः म्हणतात आम्ही म्हणत नाही मतदार, दानवे साहेब म्हणत केंद्रीय मंत्री किंवा त्यांचे केंद्रीय मंत्री म्हणतात आमच्याकडे वॉशिंग मशीन आहे. म्हणजे आपण चोऱ्या करायच्या, भ्रष्टाचार करायचा आणि त्यांच्या पक्षात गेलं सुद्धा. उदाहरण घ्या, अशोक चव्हाण साहेब घ्या किंवा बरेच राणे साहेब घ्या, किंवा लांब कशाला आपल्या राज्याचे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री शिंदे साहेब, त्या दिवशी उद्धव साहेब, बाळासाहेब ठाकरे आणि एका रात्रीत ईडीच्या भीतीने तिकडे गेले. कुठं तिकडं अरण्यात जाऊन कसं दिसतंय सुंदर, शेतकऱ्यांचा आणि रोजगारांचा विषय नाही आला.
कसा दिख रहा है एक नाही का ते.
मग हे सगळं आता राजकीय सगळं अस्थिरता आहे, सगळ्या गोष्टी बिघडलेल्या आहेत, बदललेल्या आहेत, काय सगळं बघताय याच्याकडे?
मतदान करणं जरा अवघडच आहे, पण त्यातल्या त्यात दगडापेक्षा वीट मऊ, म्हणून विटेला मतदान हा तुतारी वाजण्याची शक्यता आहे.
मग तुतारी वाजणार का?
वातावरण तर आम्हाला मोदीचं तिसऱ्यांदा यायला पाहिजे असं वाटतं की त्यांनी ब त्यांच्या काळात दहा वर्षाच्या ह्याच्यामध्ये चांगली कामं झाली आमच्या भागात.
का बरं असं वाटतंय? होय काय?
हा, रस्ते झाले, पाणी, बाकी लाईट हे ते सर्व व्यवस्थित झालेले आहे.
गावात जल जीवन मिशन योजनेचं पाणी आलंय?
हा हा आले की आले की आम्हाला दादाच आले पाहिजे, भाजपचा पक्ष झाला पाहिजे महाआघाडी.
सुप्रियाताई आम्हाला म्हणजे कसं आहे माहिती आहे का, सा मुलांना जाताना सासवडला लांब पडायचं म्हणून का सायकली वगैरे दिल्या त्यांनी, म्हणून आम्हाला वाटतं त्यांनाच मतदान आमचं.
कोणाला मतदान?
सुप्रियाताई सुळेंना.
का बरं?
आम्ही सांगितलं तुम्हाला की आम्हाला सायकली वगैरे आमच्या मुलांना लांब जाण्याकरता पाच किलोमीटर जाण्याकरता सायकली वगैरे त्यांनी दिल्या.
बर. मग sunetrapawar पण आता उभ्या आहेत की घरात नणंद भावजई उभ्या आहेत.
हो मान्य आहे आम्हाला, पण आज ह्याच्यापूर्वी आम्हाला कधी काय त्यांचा म्हणजे असं वाटलं नाही ना. जर ह्याच्यापूर्वी कधी त्यांनी आम्हाला काय थोडंसं सवत
मग ह्याच्यापूर्वी अशी काही परिस्थिती उद्भवलीच नाही की एकाच नणंद एकाच घरात लढत होईल.
नाही, बरोबर आहे, परंतु आम्हाला म्हणजे काहीतरी ओळख पाहिजे होती पूर्वीची वगैरे. आता ओळख असून काय म्हणजे असं होतं ना.
आता उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या पत्नी एवढी ओळख पुरेशी आहे की
हो आहे, पण तरी सुद्धा आम्हाला कसं वाटतंय की बाबा ह्यांनी आम्हाला काहीतरी केलं, ह्याच्या पुढे काहीतरी करतील,
हा काय करतील?
काय थोडंफार अजून मुलांना काय सुविधा वगैरे पुरवतील किंवा काय.
बरोबर आहे. मग आता supriyasule करतात तेवढं.
आता ह्याच्यापूर्वी दिले, ह्याच्यापूर्वी आता बघूया, पण
मग नणंद भावजाईमध्ये कोण वरचढ ठरल?
तसं आम्हाला तर वाटतं सुप्रियाताई सुळे.
अहो, ताईंचं आता पैसे सुमित्रा वहिनी आता नवीनच आहेत राजकारणामध्ये आणि त्यांना पण नवीन संधी दिली पाहिजे. आणि आता ताई कशा पण ते क- पंधरा वर्ष क- खासदार म्हणून आपल्या भागामध्ये म्हणजे आहेतच, त्यामुळे आता थोडंसं नव्यांना बी संधी दिली पाहिजे ना आपण. कसं दादांचं खूपच म्हणजे ह्या भागामध्ये खडकवासला मतदारसंघामध्ये दादांचं बी आणि ताईंचं बी जसं होतं ना तसं आता दादांच्या ह्याच्यामुळे कसं दादांनी जेवढं काम केलंय त्यामुळे दादांका मी जास्त फोकस देणार आहे ना.
अच्छा.
आत्तापर्यंत आमच्या कुडजे गावामध्ये तोंड बघून विकास झालेला आहे आणि पुढाऱ्यांनी पुढाऱ्यांची घरं भरून मोकळी झाली आहेत.
बर
आमच्याकडं राष्ट्रवादीचा काही विकास नाही त्या पट्ट्यात कुठंच, वरपर्यंत खालपर्यंत.
बर.
सहा उमेदवार राष्ट्रवादीचे तीस वर्षामध्ये सगळे पराभूत झालेले आहेत. आणि त्याच्यामुळं हे भीमराव अण्णा तापकीर यांनी जी जी कामं केली ती उत्तम प्रकारे केलेली.
मग यंदा तुतारी आता तुम्हाला माहिती का लोकसभेला कोण कोण हा आणि आता आणि मग घड्याळ,
तू तरी माहिती की शरद पवारची घड्याळ नाही, घड्याळ नाही त्यांच्याकडं आता, ते आता तुतारी
घड्याळ कुठे आता त्यांच्या? घड्याळ गेल्या भाजपमध्ये.
मग आता मतदान कोणाला करायचं?
तुतारी.
मग आता भीमराव अण्णांनी विकास केला, भीमराव अण्णांचा उमेदवार लोकसभेत,
भीमराव अण्णा लोकसभेला नाहीच आहे ना.
पण त्यांचा उमेदवार आहे की लोकसभेला?
लोकसभेला उमेदवार असून काय करायचं आम्हाला त्याचं, त्याच्याशी घेणं देणंच नाही आम्हाला.
कधी या भागात आलेच नाहीत, निवडून आल्यास मंत्रिपदासाठी मरतोय, काय उपयोग नाही त्याचा आणि मंत्री मुख्यमंत्री होणार पण नाही तो.
यामध्ये पाहिलं गेलं तर सर्वसामान्य नागरिकांना त्यांचा विकास हवा आहे. विकास करताना जो उमेदवार आहे तो विकासाच्या मुद्द्यावर असेल तर त्यामागे सर्वसामान्य नागरिक उभा राहणार आहे. त्याचप्रमाणे पाहिले गेलं तर आता चालू स्थितीमध्ये अजितदादा गटाचं महाराष्ट्र राज्यामध्ये सत्ता केंद्र आहे व त्या विचाराने पाहिलं तर सुनेत्रा वहिनींचं आम्हाला असं वाटतंय की ते निवडून येतील, या भागातील नवीन खासदार होतील.
काय कार्यकर्त्यांच्या काय भावना?
कार्यकर्त्यांच्या भावना काय आल्यात, कार्यकर्त्यांच्या मनाचा खेळ झालेला आहे सगळा. ॲक्च्युली पाहिलं गेलं तर दोन्ही एकाच घरातले उमेदवार असल्यामुळं थोडा संभ्रम निर्माण होतोय, परंतु लोक विकासाचा मुद्दा धरून पुढे जातील. जो विकास करणारा उमेदवार आहे, जो विकास करणारा पक्ष आहे त्याच्या मागे कायम उभं राहून जर सर्वसामान्य बारामती मतदारसंघातून महाराष्ट्रातील जनतेलाही त्या विचार करून त्या ठिकाणी योग्य उमेदवार देतील निवडून ते.
आम्ही लोकसभेची निवडणूक अशी बघतोय की जेणेकरून असा उमेदवार मिळावा आम्हाला की आमची कामं त्यांनी करावी आणि आमची म्हणणे ऐकून घ्यावं त्यांनी.
आता दोनच उमेदवार आहेत आपल्याकडे,
मग दोन उमेदवार असू दे ना, दोन असले तरी त्यांनी आमच्यापर्यंत लक्ष दिलंच पाहिजे ना.
एकाच घरातले दोन उमेदवार आहेत, मग आता कसं काय?
मग एका घरातले जे आहे ना, पूर्वीपासून साहेब आमची कामं करतात ना, त्या पद्धतीने आम्ही त्या पद्धतीने मतदान करणार.
तुतारी वाजणार की घड्याळ बदलणार, काय
तुतारी वाजणार
एवढा विश्वास?
हा एवढा विश्वास आहे, कारण तशी कामच केलं साहेबांनी नाही या भागात आमच्या.
पण नणंद भाऊजाई लढत होती, मग घरातच लढत होती, मग कोणाचं पारडं जड राहील?
हां, आमच्या तरी सुनेत्राताई.
का बरं असं?
आम्हाला वाटतं, कारण का महिलांच्यासाठी त्यांनी जो बारामतीमध्ये जो विकास केलाय महिलांसाठी, त्याच्यामुळे तरी आम्हाला तेच वाटतंय की सुनेत्राताईच येतील म्हणून.
तसं आपल्या भागात विकास करतील का?
हो, महिलांसाठी करणार ताई.
करणार.
हो, सुप्रियाताईंचं काम एवढं आम्ही पाहिलं नाहीये, पण सुनेत्राताईंचं आम्ही बघितलेलं आहे. महिलांसाठी त्यांनी खूप असे हे केलेले आहेत, कष्ट केलेले आहेत, ते जवळून पाहिलेत आम्ही.
कोणाचं पारडं जड राहील असं?
सुनेत्राताई.
नवीन चेहरे आहेत का नाही महाराष्ट्रात? शरद पवारांच्या घरातच उमेदवारी, अजित पवारांच्या घरात उमेदवारी, जे पाहिजे ते घरगुतीच पाहिजे का? बाकीचे नवीन चेहरे महाराष्ट्रात आहेत ना, युवा नेतृत्व आहेत, काही आहेत, त्यांना संधी द्या, बाकीच्यांना संधी द्या.
आता एवढं तुम्ही शहर
supriyasule दोन हजार दहापासून इथं खासदार आहेत, तेच आहेत.
हम्म नऊच्या उमेदवार. हा
आता sunetrapawar उभ्या राहिल्यात, आता त्यांना त्यांच्याच घरात पाहिजे, बाकीचे नाहीत का कोण?
हा
राजकारणात नाही जास्ती पडत.
का हो?
कामधंद्यावर वेळ मिळायला पाहिजे ना.
आता इथे नणंद भाऊजे उभे राहिले की supriyasule sunetrapawar,
हां, मग मग ते काय देणार आहेत आपल्याला? तर तेवढ्या पुरते असं तर बाय बाय करतात जातात.
विकास कामं वगैरे काय?
जे करायचे ते असे मग करतात, त्यांना तिकडून काय मी निधी मिळत असेल त्यात करून टाकतात.
पदरचं थोडंच घालतात ते.
कुणाचं पारडं जड राहील काय?
ते नाही एवढं आपण नाही सांगू शकत.
सध्याचं राजकारण बघता काय वाटतंय?
पाचशे बोटं सारखी आहेत का? कधी काय घडण कधी पलटून त्याची गॅरंटी नाही.
पारडं बघता तसं आहे ना, म्हणजे माझ्या म्हणण्याने आहे ना की एक आपण जनसामान्यातून विचार केला तर नवीन दमाच्या नवीन उमेदवाराला, नवीन खेळाडूला आपण संधी दिली पाहिजे. कारण आपण काय म्हणतो की बाळकडू हे नेहमी घरातच मिळतं, असंही काही नाही की सुनेत्राताई पहिल्यांदा उभे राहिल्यात म्हणून त्यांना काय माहित असेल. ते घरातूनच राजकारण त्यांचं हे आहे. आणि त्यांनी जो आपल्यासाठी महिलांसाठी जर होम मिनिस्टर जो कार्यक्रम घेतला होता त्यांच्या कार्याची महती त्यांनी सांगितली. निदान त्यांच्या ग्राउंड लेवलला त्यांनी महिलांना भरपूर बचत गटाच्या मार्गातून, घरगुती व्यवसायातून बरंच म्हणजे त्यांनी मदत केलेली आहे आणि मार्गदर्शनही केलेलं आहे. आणि
supriyasule पण करत होते की आता पंधरा वर्षाच्या खासदार आहेत,
नाही, आपल्यापर्यंत ते फारशा पोहोचलेल्या नाहीयेत, खरं सांगायचं म्हणजे पोहोचतायत खरोखरच.
sunetrapawar पोचतायत,
आणखीन आम्ही रुपालीताईंच्या
मग त्यांना तर या मतदारसंघाची मग ओळख व्हायची, पहिल्यांदाच उभ्या राहिल्या अजितदादा.
नाही, सुनेत्राताईंची ओळख आहे ना खऱ्या अर्थाने आम्हाला दादांच्या आणि अं, रुपालीताई चाकणकरांच्या माध्यमातून होतीये खरं म्हणजे. हं?
बर,
आणि विकास हा तिथूनच चालू होतोय.
मला वाटतंय की अ, सुप्रियाताईच येतील म्हणून, कारण आतापर्यंत खडकवासला अ, विधानसभा मतदारसंघ आहे, इथले तर बहुतेक कामं जी झाले ते सुप्रियाताईंनीच त्यांच्या हस्तेच आमचे पार पाडलेले आहेत. त्यांनी आमच्या इथं बऱ्याच कार्यक्रमांमध्ये देणग्या वगैरे पण दिलेल्या आहेत आणि लेडीजचे पण भरपूर प्रश्न रुपाली चाकणकर ज्या आहेत इथे त्यांच्या थ्रू त्यांनी बरेचसे सॉल्व्ह केलेले आहेत. आता त्या sunetrapawar ज्या आहेत त्या आतापर्यंत इकडे कधी आम्ही त्यांना पाहिलेलं नाहीये, त्यामुळे मला तर असं वाटतं की सुप्रियाताई येतील म्हणून.
हे आहे सगळं ग्रामीण भागातील राजकारण आणि ग्रामीण भागामध्ये शेतकऱ्यांमध्ये राजकारणाची दिशा बदलण्याची ताकद असते यांच्या बोलण्यात येतं.